नमस्कार मंडळी, मी सुनील अडगे आणि तुम्ही हे पाहत आहात माझा दुसरा ब्लॉग. तर मित्रांनो, पाऊसच काही थांबायचे नाव घेत नाही, थोडं थोडं पाऊस चालूच आहे. तर मित्रांनो, मी सध्या पोहोचलो आहे किन्हवली या ठिकाणी आणि इथे आल्यानंतर मला शाळेतले जुने गोष्टी आठवायला आल्या. तर खूपच भारी वाटते मित्रांनो. इकडे आम्ही शाळेमध्ये होतो ना मित्रांनो, मी किन्हवलीला म्हणजे जी दाभाडे आश्रमशाळा ती आमच्या दाभाडीहून किन्हवलीला गे नेलेली होती. तर आम्ही मी पहिली ते दहावी परत आश्रमशाळेमध्ये शिकलेलो आहे. तर आम्ही या ठिकाणी यायचो संध्याकाळी. तर इथं आल्यानंतर इथलं व्ह्यू खूपच सुंदर असं वाटलं आणि मग तुम्हाला दाखवा असा वाटला. तर हे आहे, ह्याला खडखडी असं म्हणतात आणि आम्ही या ठिकाणी येतो. हे झाड दिसते ना छोटंसं, इथे येतो संध्याकाळी आणि गप्पा गोष्टी करतो मित्रांबरोबर खूप सारे. म्हणजे आपले जेवण झाले की प्रार्थना होते, प्रार्थनाचे नंतर आपण या ठिकाणी येतो. तर एक तास दोन तास जातं, म्हणजे शाळा पुढे आहे इथून काहीतरी दीड किलोमीटर. तर खूप मजा येत होती ते टायमाला. आता मित्रांनो त्याला चौदा वर्ष झाली, म्हणजे दोन हजार दहाला मी दहावीला होतो मित्रांनो. तर त्याच्यानंतर बारावी केली, डिप्लोमा म्हणजे एक करून आता कामा म्हणजे काम करतोय कंपनीमध्ये. तर खूप दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेले, लग्न केलं आणि आता संसार चालू आहे आपला. तर आता असाच जात होतो, मला जायचं आहे मित्रांनो खांबाळा या ठिकाणी. तर जाताना तुम्हाला व्ह्यू कसा आहे ना तो इथला दाखवतो. पाऊस चालू आहे पण इथला व्ह्यू कसा आहे ना तो तुम्हाला बघायला भेटेल. खूप सुंदर असं वाटतं. ते आठवणी होत्या आणि आताच्या आठवणी म्हणजे ताज्या झाल्या. तर याच्या पुढं ये इथून आपण जाणार आहोत किरमीर आणि किरमरेवरून खंबाळा जाणार आहे. तर तिथलं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. आपले आता आपल्याला वन के होण्यासाठी खूप कमी सबस्क्राईब लागतात. तर मित्रांनो, तुमचीच सपोर्टची गरज आपल्याला आहे आणि तुम्ही जर सपोर्ट आपल्याला केले ना तर लवकरात लवकर आपले सबस्क्राईब पूर्ण होतील आणि आपले पुढचा जो टप्पा आहे ना तो पार करता येईल. म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ किंवा आपल्या घडामोडी किंवा आपल्या जे काही संस्कृती आहेत, म्हणजे आपलं कल्चर आहे किंवा आपण कुठे जातो, कुठे काय करतो, ते या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता आपण जाणार आहोत किरमर आणि तिथलं गावदेव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि त्याच्यानंतर जो वळणाचा रस्ता आहे किरमऱ्याच्या वरतीचा, तिथलं खूप छान व्ह्यू असतो मित्रांनो. एकदम दृश्य खूपच सुंदर, जसं आपण.
तर गाईज, हे आपलं देवस्थान आपले आदिवासींची एक ओळख आहे आणि हे आपले मित्रांनो गावदेव म्हणजे आपले हे कल्चर आहे. तर आप आपण याच्या पुढे जात नाही आणि आपली ओळख आहे मित्रांनो हे याच्यापासूनच आहे. तर हे आपले वेशीवरती असतं, म्हणजे सर्व गावामध्ये असतं. हे आपल्या गावाचं नाव मी सांगणार नाही, जे पण व्हिडिओ बघत असेल ते त्यांना माहीत असेल हे जे मंदिर आहे गावदेव मंदिर आहे ते कुठे आहे. तर आता मित्रांनो एक महिन्यानी किंवा पंधरा दिव दिवसांनी ह्या मंदिराचे म्हणजे पूजा होईल. त्याला मित्रांनो गावदेव पूजा असे म्हणतात. तर आपल्याकडे पण होते. तर तुम्हाला दाखवा असा वाटला तर मित्रांनो समोरून गावदेवचं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला दाखवतो, चला. तर इथून पूर्ण असा हा व्ह्यू आहे, बघू शकता. खूपच सुंदर असं मित्रांनो बनवलेलं आहे गावदेव. आणि हे बघा हा गावदेव आहे अशा पद्धतीचा. मित्रांनो तुमच्याकडे कशा पद कशा पद्धतीचा गावदेव असतो ना ते तुम्ही कमेंट करून आपल्याला सांगू शकता. आता आपण थोडं पुढे जाऊ आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतोच. आपण आत जाऊ शकत नाही पण इथूनच दाखवतो कसं आहे ते. तर बघा खूपच सुंदर असं मित्रांनो आहे. हे बघा, तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आपल्याला सांगू शकता. आणि आपली पण मित्रांनो श्रद्धा आहे, तुमची पण असू दे देवावरती. तर इथला हा स्ट्रक्चर खूपच सुंदर असं बघा. तर हा जो रस्ता आहे हा किन्हवली किरमिरायला जातो हा जो रस्ता. आणि रस्त्याच्या साईडलाच देवस्थान आहे म्हणजे गावदेव. आणि इकडे जो हा खांबाळा जव्हारला जाणारा रस्ता आहे. तर आता आपण जाणार आहोत थोडं पुढे आणि तिथलं व्ह्यू तुम्हाला दाखवतो ह्या रस्त्यानीच. तर चला आता जाऊ पुढे. तर मित्रांनो पोहोचलो आहे आपण किरमिरा या ठिकाणी आणि ही छोटीशी नदी आहे, बघू शकता, स्वच्छ आणि नि- निर्मळ पाणी. आणि तिकडे काही आपली पोरं अंघोळी करतात म्हणजे उड्या मारतात. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोच कसं ते झूम, चला तर दाखवतो.
बघू शकता मित्रांनो, तिकडे अंघोळी करतात ते पोरं. आमच्या गावाकडचे मित्रांनो हे सुख आहे. आम्ही स्विमिंग पूलमध्ये नाही जात, आमच्याकडे खुद स्विमिंग पूल आहे, म्हणजे पाणी आहे. आणि हे समोर दिसतं हे खडान आहे मासेमारी करण्यासाठी. आणि बघा कुणी कपडे धुतात, कुणी अंघोळी करतात. बघा या बघू शकता, बघू शकता बघा या या असा इथला पूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो. बघा पहिली इंजिनिअरिंग खूपच सुंदर असं. बघा पूर्ण हा दगडापासून बनवलेला पूल आहे जुन्या पद्धतीचा. आणि आपल्याकडे अशा पद्धतीचे वळणाचा रस्ता आहे. इथला व्ह्यू दाखवतो समोरचं, हे बघा. आणि हा खडान आपल्याकडे अशा पद्धतीने खडान केले जातात मासेमारी करण्यासाठी. टेक्निक बघा मित्रांनो, ह्याला मुरुल म्हणतात. हे दगड जे भरलेले आहेत हे वेल उगशी म्हणतात, त्याच्यापासून हे वेल तयार करून आणि त्याच्यामध्ये दगड भरलेली. तर गायज आपण अशा ठिकाणी पोहोचलो आहे. इथून तुम्हाला सनसेट कसा दिसतो ना ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. खूपच सुंदर असा रस्ता आहे इथला. तर चला दाखवतोच व्ह्यू कसा आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर अशा पद्धतीने इथला पूर्ण व्ह्यू आहे, नजारा एकदम भारी मित्रांनो. याचं सुख आपल्याला कुठेच भेटणार नाही. तर इथून तुम्हाला व्ह्यू कसा आहे ना ते दाखवतो. तर सध्या मी पोहोचलो आहे किरमिरेच्या वरती, जे वळण आहे ह्याला मित्रांनो किरमिरेचे वळण असं म्हणतात. म्हणजे पूर्ण हा चढणीचा रस्ता आहे. तर इथून जो आपल्याला व्ह्यू बघायला भेटतो ना तो कुठेच बघायला भेटणार नाही. तर आता सनसेट होतोय ना तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय कसा होतो आणि कसा तुम्हाला वाटतंय ते तुम्ही आपल्याला कमेंट करून सांगू शकता. तर चला दाखवतोच. तर असा हा इथला पूर्ण व्ह्यू आहे. बघा हे संध्याकाळचे व्ह्यू आहे. वाजलेले आहे मित्रांनो साडेपाच आणि सूर्य दाखवतोय, म्हणजे आता समोरून दाखवतो थोडं.
हे इथलं निसर्ग आहे, खूपच सुंदर असं. बघा डोंगरांच्या रांगा, हे तीन डोंगर दिसतात ना मित्रांनो. हा किन्हवलीचा डोंगर आहे, एक सुखडांबा आणि चळणी तिथलं. आणि इथून आपल्याला गंभीरगड पण दिस बघू बघाच, हा गंभीरगड आहे. आणि इथलं व्ह्यू एकच नंबर. असा हा पूर्ण इथला व्ह्यू आहे. हाय मंडळी, तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून तुम्ही आपल्याला सांगू शकता. आवडल्यास लाईक करा, मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथलं व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेलच असेल. तर आता आपण जाणार आहोत खंबाळा या ठिकाणी. काही कामानिमित्त चाललो होतो, पण इथलं व्ह्यू तुम्हाला दाखवा असं वाटलं होतं तेव्हा आपण दाखवला. तर बाय.